Just enjoy. असा व्ह्यू असेल तर अजून काय पाहिजे सांगा मला. दोन दोन गवारेडे दिसलेले आहेत आपल्याला. आणि हा बघा इकडे अजून एक आहे. बेस्ट ऑफ सह्याद्री काय म्हणता. पावसाळी वातावरण आहे आणि आम्ही दोघांनी पण छत्री नाही आणली आहे.
असंच गाडीतून उतरलो.
येस, हां, गाडीमध्ये आहे छत्री. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत महाबळेश्वरमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
मागे आमचं हॉटेल आहे आणि महाबळेश्वरमध्ये एवढं ऑसम वातावरण आहे ना. ॲक्च्युली आज आमचं काही काम आहे तर त्या कामासाठीच आम्ही आलेलो आणि आज संध्याकाळी निघणार होतो, पण आता डिसाईड केलं आहे की नाही निघायचं. आज आपण पूर्ण दिवस महाबळेश्वरमध्ये स्पेंड करूया आणि मग उद्या सकाळी निघूया, म्हणजे कामाचं काम होईल आणि प्लस आपण काही पॉईंट पण एक्सप्लोअर करू महाबळेश्वरचा. आणि आमचं जे हॉटेल आहे ना ते पण एकदम मार्केट प्लेसमध्ये आहे, शँटीज हॉटेल सुरभी म्हणून आहे. तर त्याच्यामुळे हां प्रेरणाला थोडी शॉपिंग पण करायची आहे संध्याकाळी. Okay so <laughs> yes okay so आज आपण कंटिन्यू करतोय महाबळेश्वरमध्ये.
बर.
तर या आधी चला ब्रेकफास्ट करायला जाऊया, चला. सो बघा, मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुमच्यावरती आहे की जर तुम्ही एखाद्या रिसॉर्टमध्ये राहायला गेलात ना तर थोडं तुम्हाला मार्केटच्या बाहेर राहावं लागेल आणि नंतर मार्केटमध्ये आलात ना की मग ना कार पार्किंगचे मोठे इश्यू आहेत. Okay so that is a reason जर तुम्ही मार्केटमध्ये रूम घेता ना तुम्ही कार पार्क करू शकता आणि तुम्हाला मार्केटमध्ये वगैरे फिरायचं आहे ब्रेकफास्टसाठी, लंचसाठी, डिनरसाठी, कारण इथे कसं तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स ओपन राहतात जेवणाचे किंवा शॉपिंगचे पण, आणि कार पार्क पण तुमची होऊन जाते. तर मार्केटमध्ये तुम्ही त्याच्यासाठी रूम घेऊ शकता आणि मार्केटमध्ये तर बरेच ऑप्शन्स आहेत. आणि इथे तुम्हाला बघा आता टॅक्सी टॅक्सी विचारत होते किंवा ऑप्शन्स मिळून जातात बरेचसे. ओके, आता बघा समोर पण बघा, जर गाडी असती ना तर आता फुल ट्रॅफिक जाम, गाडी पार्क कुठे करायची मार्केटमध्ये आलं की ते प्रश्न उभे राहतात. सो मार्केटमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, माझा ॲडवाईज राहील. ओके, आता इथेच एक आम्ही काल एक व्हेज रेस्टॉरंट बघितलेलं, प्युअर व्हेज, तर तिकडे जाऊन आपण मॉर्निंग ब्रेकफास्ट करूया. या सो बघा आता आपण आलो ते पूनम प्युअर व्हेज म्हणून आहे, तर इकडे आपण आता ब्रेकफास्ट करणार आहोत. आणि हेच मार्केटची गल्ली आहे पूर्ण, इथेच सगळे शॉपिंग वगैरे चालते आणि इकडे सगळे रेस्टॉरंट्स वगैरे आहेत. आणि हा मेन चौकच आहे वाटतं बघा, इथून तुम्हाला टॅक्सी वगैरे पण मिळून जातील फिरण्यासाठी, सगळे टॅक्सीवाले अवेलेबल असतात इथे. तर त्यांचे वेगवेगळे चार्जेस आहेत आणि त्यानुसार तुम्हाला इथे टॅक्सी मिळेल. बघ टॅक्सी बघा मेन चौकातच आहेत, तर तुम्ही इथे जवळपास राहिला तर तुमचं ते ॲडव्हान्टेज होऊन जाईल. तर या आता आपण निघूया ब्रेकफास्ट करायला. बघा आता आपल्या इकडे इडली आलेली आहे आणि असं काहीसं रेस्टॉरंट आहे. सो फुल ऑन गर्दी महाबळेश्वरमध्ये, पावसाळ्यात आला तरी चांगलीच गर्दी लागणार तुम्हाला.
काय वीकेंड आहे
आणि बघा महाबळेश्वरला तर इकडे डोसेची साईज आहे ना ती नेहमी मोठीच असते, त्यामुळे तुम्ही साधा डोसा मागवला तरी त्याच्यामध्ये तुमचं पोट भरून जाईल. हा प्रेरणा? ओके, तर आम्ही एक हा
आणि खूप छान आहे. सांबार चटणी मस्त आहे.
हा ना तर साधा डोसा आणि इडली मिक्स करून खाणार आम्ही आता. सो मागे गेला तो विल्सन पॉईंट होता आणि आता आपण आपली पहिली प्रॉपर्टी बघायला चाललो. एक बंगलो आहे आणि पण जाण्याचा रस्ता बघा ना, परत एकदा ऑसम रस्ता. ओके, सो महाबळेश्वर म्हटलं ना मला असं वाटतं की एक उंचावळीचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे पण इकडे एवढा थंडावा असतो आणि त्याच्याशिवाय अशी हे घर घनदाट जंगल म्हणजे जावळीचं जंगल, तर त्याच्यामुळे पण कुठे ना कुठेतरी एवढा थंडावा असतो. कारण मे महिन्यात this is the only place okay जेव्हा सगळीकडे प्रचंड घामाच्या धारा वाहत होत्या आणि हीट वेव्ह होती, तेव्हा महाबळेश्वरचं टेम्परेचरच फक्त पंचवीसच्या खालती होतं. आणि यार मला तर मस्त वाटतं वातावरण वगैरे आणि यार लाईफ पण इथलं. आणि ते बरेचसे आपले सबस्क्रायबर पण भेटतात ना प्रेरणा?
हो.
ओके, सो हा, सगळे फिरायला आले आहेत मस्तपैकी.
फिरायला आलेले.
काल पण बरेच भेटले, आज पण सकाळी पण भेटले ब्रेकफास्ट करताना. सो आता आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचू. हे बघा सगळे पॉईंट आहेत इथे वेरियस, तर आपण नंतर एक्सप्लोअर करणारच आहोत. आधी आपण आपली कामं करून घेऊया. जसं तुम्हाला म्हटलं आजचा आपला स्टे आहे इकडे महाबळेश्वरमध्ये. हे स्ट्रॉबेरी पण आहेत.
हो, काकांकडे स्ट्रॉबेरी.
तर आता येताना बघू. चला आता अजून एक साडेआठ किलोमीटरवरती आपली डेस्टिनेशन आहे. Let's go. हे आलोय ना ते एका सुपर्ब डेस्टिनेशनला. आता हा विला आहे की अजून कुठचा विला आहे तर ते मला माहिती नाही आहे, पण तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. सो बघा प्रेरणाने फोटोग्राफीला सुरुवात केली पण आहे. बघा व्ह्यू बघा काय व्हॅलीचा सुंदर ना असा. सो बंगल्याच्या टॉपवरून तर छानच व्ह्यू दिसत असेल. पण हा बंगलो आहे की दुसरा बंगलो आहे, कारण तिथे अजून एक बंगलो आहे. सो बघा तो एक, दोघांपैकी एक बंगलो आहे. तर let's see, पण आपण व्ह्यू बघूया. व्ह्यू <laughs> खतरनाक ना एकदम. व्हॅली बघा किती सुंदर आहे. हो वाव, खाली तिकडे बघा शेती करतायत. आणि बऱ्याच दिवसानंतर मी बैलाची जोडी बघितली ती बघा, दिसते का तुम्हाला? थांबा, हे बघा मस्त दोन बैलांची जोडी आणि त्याच्यातून मस्त नांगरणी चाललेली आहे. मस्त वाटतं ना असं. आणि यस, जसं तुम्हाला म्हटलं आपलं काम पण काम आणि प्लस तुम्हाला काम करता करता असे व्ह्यूज पण बघायला मिळतात. बेस्ट ऑफ सह्याद्री काय म्हणता. तिथे एक छा खाली बघा ना एक छोटंसं गाव पण आहे, भारीच वातावरण आहे. हा ही पाऊल वाट आहे, इथून खाली उतरून जायला रस्ता असेल कुठून तर, पण आपल्याला तर तो माहिती नाही. पण बघा ना मस्तच वाटतं. तर ती घरं बघा ना कशी एकदम छान. आणि तिकडे एक समोर एक सुंदर मंदिर पण आहे. मला असं असं वरतून रस्ता असेल कुठून तरी जायला, पण मस्तच आहे सगळं. आणि आता थोडं ऊन पण आलेलं आहे, त्यामुळे अजून भारी वाटायला लागलं. बघा आता आपण निघालो आहे. इकडे आपल्याकडे ॲक्च्युली एक बंगलो बघायला आलेलो आपण, पण तो सेलसाठी होता. आणि अजून एक प्रॉपर्टी म्हणजे एन ए प्लॉट्स अवेलेबल आहेत की ॲव्हरेज दहा लाख रुपये गुंठा इथे एन ए प्लॉट अवेलेबल आहेत. काही काही व्हॅली व्ह्यू प्लॉट आहेत. ओके, जसं तुम्ही बघितलं. सो जर कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही मला सांगू शकता. सो आम्हाला पण आवडला ॲक्च्युली हा प्रेरणा.
हो,
ओके, स्पेशली व्हॅली व्ह्यू कॉर्नरचा प्लॉट आहे एकदम.
कॉर्नरचा प्लॉट आहे.
<laughs> त्याच्या पुढे काहीच कन्स्ट्रक्शन होऊ शकत नाही आणि डायरेक्ट व्हॅली म्हणजे मध्ये रोड आहे आणि रोडच्या पुढे वेस्टेज लँड आहे आणि नंतर मग पुढे व्हॅली आहे डायरेक्टली. सो त्याच्या फर्स्ट फ्लोअरवरून वगैरे तर मस्तच व्ह्यू दिसेल. ग्राउंड फ्लोअर जरी तुम्ही वरती उचललात ना तरी ग्राउंड फ्लोअरवरून पण तुम्हाला व्ह्यू भेटणारच आहे. सो तो एकदम मस्तच जागा होती ती. पण या आता आपण चाललो आहे ते अजून एक बंगलो बघायला आणि हा बंगलो लीजवरती अवेलेबल आहे. सो let see, आवडला तर लीजवरती आपण घेऊ शकतो अँड then तुम्ही येऊ शकता इथे राहायला प्रगत हॉस्पिटॅलिटी थ्रू. कोणाकोणाला यायला आवडेल महाबळेश्वरला असं बंगलोवरती नक्की सांगा आम्हाला. आणि या निघूया आता, प्रवास चालू आहे. आता पावसाने थोडी उसंत दिलेली आहे आम्हाला, तर आता आपण एक बंगलो आणि दोन रिसॉर्ट पण बघायचे. बघा समोर दिसतोय तो बघा गवारेडा दिसतोय का तुम्हाला झाडीमध्ये?
जरासं पुढे घे.
आता जरा पास झाला तो, हा बघा इथेच आहे. हे बघा एक नाही दोन आहेत ॲक्च्युली, दोन दोन गवारेडे दिसलेले आहेत आपल्याला. आणि हा बघा इकडे अजून एक आहे, हा पण पकड, हा तर मजबूतच आहे, कसला आहे बघा तो.
माझा कॅमेरा बघू शकता तुम्ही, किती गर्दी बसली डोंगराला. सो आता आपण आलो ते परत एकदा मार्केटमध्ये. ओके, सो आम्हाला जे काय बघायचं होतं ते बघून झालं, पण तुम्हाला दाखवतच नाही आलं. आम्ही जरा बाकीच्या बिझनेस डिस्कशनमध्ये बिझी होतो. पण आता मार्केटमध्ये आल्यावरती ना इथेच आपल्या एक सर आहेत आणि ताई, ओके, त्या बदलापूरचेच आहेत. ते ना बघा ना इकडे छानपैकी ना असं ना असं पोर्ट्रेट स्केचिंग करतात. ओके, तर त्या हे बघा आर्टिस्ट संतोष कुमार पाटील, त्यांचा नंबर पण आहे इथे आणि बदलापूरचेच आहेत. Free art, learn free art. Okay, आणि ते असं छानपैकी काम करतात इथे बघा. सो तुम्ही आलात तर इथे व्हिजिट करू शकता त्यांना आणि तुम्हाला स्केचिंग वगैरे करून घ्यायचं आहे तर तुम्ही करू शकता. सो तू पण करतेस पप्पांसारखी?
नाही, मी नाही, आता मी कॉलेजला असते.
कॉलेजला असतेस? अच्छा, ओके, <laughs> ठीक आहे. पण तू काय कॉलेज करते? आर्ट्समध्येच आहेस की कॉमर्स करते?
कॉमर्स.
अच्छा, ओके. सो तुम्ही व्हिजिट करू शकता. बाकी आम्ही पण येऊ संध्याकाळी. ओके, चलो बाय, टेक केअर. सो आज दुपारचा लंच थोडा लाईटच करतोय, मस्तपैकी हक्का नूडल्स मागवलेत आणि मंचुरियन ड्राय, कारण आता आम्हाला अजून जायचं ते पंचगणीला. ओके, सो पटापट जरा खाऊया आणि मग पंचगणीला जाऊया. तो लंच करून झालेला आहे आणि आता आपण निघालो आहे ते पंचगणीला. ओके, सो इथून एक अर्धा तासाची ड्राईव्ह आहे. आणि बघा आत्ता बिलकुल ऊन नव्हतं आणि अचानक ऊन आलं मार्केटमध्ये. पण आता इकडे पण बघा थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. सो अशा पावसातून प्रवास आहे आपला, पण छान वाटतं. वातावरण कसं माहिती बदलत आहे कंटिन्युअसली. ऊन पावसाचा खेळ चालू आहे असा पावसाळ्याचा, आणि भरपूर गर्दी आहे म्हणजे महाबळेश्वरमध्ये. मला असं वाटलं वाटलं की पावसाळ्यामध्ये जरा म्हणजे थोडं लोक कमी असतील वगैरे, तर असं काही नाही आहे इकडे. मला असं वाटतं तसं म्हटलं तर बारमाहीच बिझनेस आहे. सो let see, आता या पंचगणीला. आणि तुम्ही इकडे लेक बघू शकता, बोटिंग चालू आहे भर पावसामध्ये आणि बराच मोठा लेक आहे ऍक्च्युली. हे बघा,
दिसतंय.
सो बघू शकता तुम्ही इथे सगळ्या बोट्स लावलेल्या आहेत आणि लेकमध्ये पण बघा सगळं धुकं धुकं झालेलं आहे. पाण्याची क्वांटिटी थोडी कमी आहे, पण आता पाणी पण यायला लागेल थोड्याच वेळात, वाढेल. सो बघूया, जर आम्हाला संध्याकाळी वेळ मिळाला तर आम्ही जाऊ. पण जायचंय पण ना, हां ना, हां परत तेच तेच होत आहे.
उटीला जाऊन आलो ना ऑलरेडी.
ओके, सो let see.
हा,
पण आम्हाला वाटत पण नाही वेळ मिळेल म्हणून, <laughs> कारण आता ऑलरेडी वाजले आहेत अडीच, मी पोहोचेपर्यंत तीन वाजणार पंचगणीला.
येस.
And we need to check few properties again. So let see, सांगतो तुम्हाला. आणि पाचगणीमध्ये पोहोचलोय आणि व्ह्यू बघा ना, खतरनाक व्ह्यू आलाय. वाव, एकदमच ऑसम, भारीच आहे ना, सुंदर लेक. काय महाराष्ट्रामध्ये एक एक जागा आहे खरंच ऑसम जागा ना प्रेरणा.
खरंच.
समोर बघ ना माउंटन बघ.
दोन मिनिटं थांबूया, त्यांना ऑन दे ना.
सो बघा माउंटन वरती ढग आणि असे आम्ही चाललो आहोत. आणि अशा ठिकाणी आलो आहे ना, का बंगलो आहे बघा, म्हणजे खतरनाक व्ह्यू आहे समोर बघा ना. आणि अशी याची बाल्कनी आहे, खूप मोठा बंगलो आहे ऍक्च्युली. इकडे पण बघा सगळा वायर आहे.
मस्तच वातावरण आहे आणि छान हवा सुटली आहे आणि एकदम शांत पण आहे, चांगलाच आहे. सो सगळी कामं आता आमची झालेली आहेत आणि आता जस्ट एन्जॉय.
येस.
असा व्ह्यू असेल तर अजून काय पाहिजे सांगा मला. तो आलेलो आम्ही दुसऱ्याच कामासाठी आणि असा व्ह्यू भेटला. म्हणजे मला पण नाही माहिती हा कुठचा लेक आहे किंवा डोम लेक आहे.
डोम लेक.
ओके, सो प्रेरणाने सर्च केलाय, मागे तुम्ही बघू शकता. ओके, एवढी ऑसम जागा आहे. हा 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 आता मला असं वाटतं आमचा इव्हनिंग इथेच.
इथेच.
ओके, सो कोणीच नाही आहे हार्डली. क्वचित एखादी गाडी येते, थोडा वेळ थांबते आणि मग पुढे निघून जाते. तर आता आम्हीच जरा मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करतो आणि रिलॅक्स करतो. तो बघा, समुद्र समुद्र आहे पण माउंटन पण माउंटन आहेत. असा व्ह्यू, अशी मस्त थंडी, असा हा वारा, त्या गाण्याची आठवण येते, असा हा बेभान वारा. I wish कॅमेऱ्यामधून तुम्हाला जाणीव झाली असती की जो वारा आहे तो तो कसा आहे तो, पण एकदम भारीच आहे, भारीच. आणि तिकडे कुठेतरी खालीच आम्ही आता एक प्रॉपर्टी बघायला गेलो. मस्तच जागा आहेत सगळ्या, खूपच छान प्रॉपर्टीज आहेत. वातावरण तर एक नंबर आहे पाचगणीचं आणि त्यामुळे तर भारीच वाटतंय. लेक तर बघा ना, बापरे काय सुंदर. आणि हे असं सुंदर खाली गाव आहे आणि गावाला मस्त बघा ना, खाली शेती चालू आहे प्रत्येक गावामध्ये. आणि या गावातली मुलं तर कधी पण त्या लेकवरती जाऊ शकतात. आणि मला असं वाटतं खाली पण बऱ्यापैकी थंडी असेल. एकदम मस्त वातावरण, फ्रेश वातावरण, फ्रेश हवा. बघा असा हा सूर्य असाच इथे मस्तपैकी या
मध्येच दर्शन देतात सूर्यदेवता आणि मध्येच गायब होतात.
गायब होत आहेत. कारण बघा ना, असे तिकडे काळे काळे ढग बघा ना, असे पर्वतावरती जे आलेले आहेत. आणि दूरवर कुठेतरी मला असं वाटतं तिकडे धुकं पण आहे, थोडा पाऊस पण आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं बघा, मध्येच काही जण येतात, थांबतात, फोटोज वगैरे काढतात. हा व्ह्यू. इथे जर कोणाचं घर असेल, जी पण लोक असतील इथे, हा <laughs> भारीच. तर आता जरा आम्ही बसतो थोडा वेळ, मी टाईम एन्जॉय करत भेटूया थोड्याच वेळात. आणि ते बघा, आम्हाला मुंगुसाचं दर्शन झालेलं आहे. शुभशकून आहे का? <laughs> कोणता आहे रिसॉर्ट की हॉटेल, त्या समोर दर्शन झालं मस्तपैकी असं. दोन मिनिटं थांबलेलो, मॅप लावला. टायगर केव्ज म्हणून एक रेस्टॉरंट आहे, तर तिकडे जायचं आणि तिथेच प्रेरणेला मुंगूस दिसला आधी. तर चला आता टायगर केव्हला जाऊया. आणि आता आलोय ते आपण पाचगणीमध्ये. ओके, सो पाचगणीमध्ये ना ॲक्च्युली आम्ही शोधत होतो काहीतरी वेगळंच. ओके, सो टायगर केव म्हणून एक पॉईंट आहे, सो रेस्टॉरंट आहे, पण त्याचं जे गुगल मॅपवरती आहे ना ते काहीतरी वेगळंच आहे.
रेस्टॉरंट कॅफे आहे.
आणि जे ॲक्च्युली आहे ना ते ते इकडे टेबल पॉईंटवरती ते रेस्टॉरंट आहे. तर आता या आपण जरा टेबल पॉईंट एक्सप्लोअर करूया. सो तुम्ही पाचगणीला आलात की असा हा टेबल पॉईंट आहे. ओके, बघा ना, सगळं असं धोक्या धोक्यात आहे. आणि प्रेरणा आपण तिकडेच जाऊया वाटतं, तिकडे बघ गाड्या बिड्या पार्क बघा. आणि इकडे तुम्हाला तुम्ही आलात ना, घोडेवाले आणि घोड्या गाडीवाले तुमच्या मागे लागणार. Okay, so up to you की तुम्हाला करायचं आहे घोड्याचं की घोडे गाडीचं, सो ते तुम्ही करू शकता.
पण आम्हाला तर करायचं नव्हतं, कारण बघा ना, हे धुकं बघा ना कसं आहे, व्हॅलीतून वरती येत आहे. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, लिटरली मूव्ह होत आहे. <laughs> आणि थोड्याच वेळात धुक्यामध्ये हलवून जा धुक्यामध्ये हरवून जाईल पाचगणी. खाली शहर आहे आणि हा टेबल पॉईंट आहे, वरती तुम्हाला चढून यावं लागतं. सो बघा, टेबल पॉईंट खूपच मोठा आहे आणि इकडे बघा, हे छोटंसं तळाव पण निर्माण झालं आहे. आता हे पावसाळी आहे की बाराही महिने आहे ते माहिती नाही. सगळे घोडेच घोडे. सो हा टेबल पॉईंट नाही, घोडे पॉईंट आहे. <laughs> आणि घोड्याची राईड करायला वगैरे येतात वाटतं. हो, साडेसहा किलोमीटरच आहे टेबल पॉईंट.
घोड्याने असं
फिरवतात असं, चालतात असे मुलाला घेऊन पण परमिशन देतात. वगैरे केली आहे लोकांनी, गाडी खालीच केली. पावसाळी वातावरण आहे आणि आम्ही दोघांनी पण छत्री नाही आणली आहे.
असंच गाडीतून उतरलो.
येस, हां, गाडीमध्ये आहे छत्री.
अजून ती सवय नाही झाली, पाऊस असा धो नाही.
एकदा भिजलो की बरोबर सवय होईल मग. बघा झाला, बघा घोडा बघा इकडे, घोडेच घोडे. इकडे बघा, मस्त की धावतात असे, धावायला लागला तर घोडा एकदम. <laughs>
मुलीचा घोडा ती घाबरली.
हा, ती घाबरली. बाकी हे सगळे असे शांत आहेत असे बघा, पण करू शकता. बघा, आता आपला परतीचा प्रवास चालू आहे आणि महाबळेश्वरमध्ये आलो तर पाऊस चालू आहे मस्तपैकी आणि त्याच्यामुळे धुकं पण झालंय. तर आता सध्या तुम्ही महाबळेश्वरमध्ये येताय तर पाऊस आणि धुक्यासाठी रेडी राहा आणि थंडीसाठी. थंडी मस्त आहे पण एन्जॉईंग. तर आता या, पण आता आलो आहोत मार्केटमध्ये, तर ते राईट मारूया आणि जाऊ. आता हे लोक भांडत बसतील कारण त्यांच्या इगोवरती आलं, आपण भांडूया नको, आपण कंटिन्यू साईडने घेऊन. काय म्हणता, आपल्याला बघायचं आहे की आपण आपल्या हॉटेलपर्यंत कसं पोहोचणार, कारण आपलं हॉटेल आहे एकदम मार्केटमध्ये. नंतर तर एकदम कमी दाखवतात. आता ॲक्च्युली टाईम गेलो तेव्हा एकदम एक्झॅक्टली मार्केटमधून गेलो. तर let see, आता इथून आपण जाऊया असं नाही आलोय आपण. हां, हा पेट्रोल पंप आता लक्षात राहील आपल्याला. आपलं पुढच्या गल्लीतून जायचं आहे, इथून नाही जायचं आहे. Let see. आणि आता आलो होते आपण डिनरला आणि बघू शकता परत एकदा पूनम व्हेजमध्ये चालू आहे. आणि आता मागवल्या प्रेरणाने दहीवडा, नंतर मग पनीर हंडी आणि दोन बटर नान. आणि आज कायच्या कायच गर्दी आहे, बघू शकता फुल ऑन पब्लिक आहे. ओके, सो गजबजलेलं आहे महाबळेश्वर, बाहेर पण गर्दी आहे. दहीवडा आणि आता आले ती आमची पनीर हंडी आणि इकडे मस्तपैकी बटर नान. तर या जेवून घेऊया. आणि मार्केटजवळ राहताना आता तुम्हाला एक फुल ऑन टाइमपास आहे. जेवून झालं ना तुमचं की इथे मार्केटमध्ये फिरत राहा, काय ना काहीतरी बघा, चेक करा. तसं तर आम्ही पण आता चेक करत होतो, एक दोन गोष्टी घेतल्यात आणि बरेचसे सबस्क्रायबर भेटलेत, त्यांच्याशी गप्पा मारतोय. <laughs> सो प्रेरणाने ही छत्री घेतली आहे, छत्री ओके ही वाली. आणि काय, ओके, टाइमपास चालू आहे, टाइमपास.
नाही नाही.
ओके.